Bhadravati नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाचे उमेदवार अनिल धानोरकर यांना गवराळा गावात मोठ्या विरोधाचा सामना करावा लागला. प्रचारासाठी वार्डात प्रवेश करतानाच महिलांनी दारू दुकानामुळे तरुण मुलं व्यसनाधीन होत असल्याची तक्रार करत धानोरकरांना रोखलं. दारू दुकानाचे तुम्हीच मालक, मग आम्ही तक्रार कुणाकडे करायची, असा थेट सवाल करत महिलांनी संताप व्यक्त केला. अचानक वाढलेल्या तणावामुळे धानोरकरांनी माघार घेतली. भद्रावतीत अनेक वर्षाच्या सत्तेनंतर आता जनतेचा रोष उफाळून येताना दिसत असून निवडणुकीत याचा परिणाम जाणवणार अशी चर्चा जोर धरत आहे.
एका वर्षानंतर
अरे, तुम्ही नगरसेवक निवडून दिला ना, तुमचा नगरसेवक त्याचं काम मांडते नगरपालिकेत की माझ्या नगरसेवकाचं काम काम नगरसेवकाचं काम
पण एवढं आहे का जेणेकरून आपल्या वार्डामध्ये तसं नाही, थांबा.
नाही.
मला एवढं सांगा.
बोलू, मला वास येते. मी सांग, माझ्या दारूचं दुकान आहे, पण जो बिना पेलेला आहे
बरोबर आहे ना सर? तुम्ही एवढे दुकानं काढले दारूचे.
हा, जो बिना पेलेला आहे तो बोला.
दुकानं, आमचे पोरं बारं नवरे ते आले जाते आमच्या घरापाशी.
आता थेट कोणी दोन नंबरची विकत
मग दोन नंबरचे आहे, मग हे काम तुमचं आहे ना.
तुम्ही माझ्यासोबत
मग हे तुमचं काम आहे बंद करणं दारू. तुम्ही स्वतः दारू
मा काम आहे का पोलिसाचं काम आहे ते?
पोलिसाचं कसं आहे का?
पोलिसाचं काम आहे.
मग दोन
ते दोन नंबरची दारू
तुम्ही सांगू शकता ना, नगरसेवक आहे, नगर अध्यक्ष आहे. मग
त्यांनी तर पिऊन नाही आहे. त्यांनी पिऊन नाही ना, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्या ना तुम्ही.
दारू
यांनी पिऊन नाही आहे. यांनी पिऊन नाही आहे ना, यांच्या प्रश्नाचं उत्तर द्या ना.
त्यांच्या प्रश्नाचं उत्तर दे.
कधी वेळ घटना कशी घडेल ना, जसं मालेगावला झालं ना तसं या दारूमुळे, या नशामुळे किती लोक येणार राहील.
बरोबर आहे.